सामना दोन षटक इकडे पहिले संघाकडून पहिले षटक घेऊन साहिल आराध्य इलेव्हन या संघाकडून पहिल्या बॉलवरती पहिला झेल, पहिला धक्का बसतो तो संकेत इलेव्हन या संघाला. पहिला षटक प्रगतीपथावर असताना सुंदर असा चेंडू, चेंडू फील्ड होतो तोपर्यंत पुढील चेंडू पाहूया. उंच असा फटका चेंडू पाहूया की जाऊन सध्या आणि चिंगीच्या हातून झेल सुटतो. चेंडू फील्ड होतो तोपर्यंत तीन धावा निघतात. तीन धावांनी धाव संख्येत भर पडते, संघाची धाव संख्या पोहोचते ती. पाहूया. हळकूच हळूच असा कटवलेला चेंडू तोपर्यंत चेंडू फील्ड होतो तोपर्यंत दोन धावा निघतात. दोन धावांनी धाव संख्येत भर पडते, संघाची धाव. पुढील चेंडू वाईड, एक अवांतर धाव आणि विकेट. एक धाव जमवतात ते आणि हळूच कटवलेला चेंडू घोषीच्या स्वरूप. सुंदर बॉलिंगचं प्रदर्शन, बॅटिंगचं प्रदर्शन. ओंकार सुर्वे आणि हा झेल बाद ना. पुढील चेंडू ओंकारचा पाहूया. एक अवांतर धावेत भर, वाईट चेंडू, एक धाव मिळते. पुढील चेंडू ओंकारचा पाहूया आणि एक धाव, एका धावेने समाधान मिळत होते.
सौ.
दोन धावा, दोन धावेने धाव संख्येत भरपट. पुढील चेंडू ओंकारचा पाहूया. दोन तो पाहूया बॉलर आणि या दोन धावा आणि आज आणि हा पहिला धक्का ओमच्या स्वरूपात आराध्य इलेव्हन या संघाला. पाहूया.
आणि या सहा धावा. साहिलच्या बॅटमधून निघाला पहिला षटकार. संघ पुढील चेंडू एक धाव. एका धावे समाधान होतं साहिलला. एका धावेने धाव संख्या स्थिरावते. संघाची धाव संख्या होती नऊ धावा. पुढील चेंडू ओंकारसाठी. ओंकार सज्ज. आराध्य इलेव्हन या संघाचा सुंदर असा फटकावलेला चेंडू फील्ड होतो. तोपर्यंत दोन धावा निघतात. दोन धावेने समाधान लागते ओंकारला. धाव संख्या होती अकरा धावा. पुढील चेंडू ओंकारसाठी. ओंकार सज्ज. ओंकारने पटकावले चेंडू पाहूया आणि घोषीच्या स्वरूपात एक धाव. पुढील चेंडू प्रीतमचा साहिलसाठी. साहिल सज्ज. पाहूया. उंच असा पटकावला चेंडू पाहूया आणि आज झेल सुटतो.
हे शिव्या
तोपर्यंत तीन धावा निघतात. तीन धावे धावसंख्येत भर पडते. धाव संख्या होते ती पाहूया. ओंकार आपल्या संघासाठी काय करते.
सिक्स सिक्स पाहिजे. अब गेला गेला गेला, अब गेला.
पुढील चेंडू एक धाव. चेंडू दोन धावा.